ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांची मुंबईच्या कुणाल कामरा यानं एका कार्यक्रमामधनं गीत तयार करून बदनामी केल्याच्या निषेधार्थ आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर बसस्थानकावरती महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कामरा याच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली आहे आणि निदर्शने केली आहेत आणि त्याच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारून आंदोलन केलंय. मुंबई येथील कॉमेडियन कुणाल कामरा यांनी शिवसेना मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यावरती एका कार्यक्रमात अतिशय खालच्या दरावरती टीका केली. याच्या निषेधार्थ संगमनेर शहर आणि तालुका शिवसेना महायुतीच्या वतीनं संगमनेर बसस्थानक प्रवेशद्वाराच्या जवळ कामराच्या प्रतिकात्मक प्रतिमेला महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जोडे मारत आंदोलन केलं आणि तीव्र शब्दात निषेध केलाय. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांची बदनामी करणाऱ्या वाचाळवीर कामरा याच्यावरती गुन्हा दाखल करून कठोरात कठोर कारवाई झाली नाही तर शिवसेना स्टाईलनं आंदोलन केलं जाईल, असा इशारा शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांचे बंधू राहुल खताळ तसेच शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, रमेश काळे, राजेंद्र सोनवणे, शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, दिनेश फटांगरे, रणजित ढेरंगे, समीर ओझा, अंकुश रहाणे, सौरभ देशमुख, समीर ओझा, आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, कृष्णा हसे, भाजपचे सरचिटणीस राहुल, भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष शशांक नामन तसेच महेश जगताप, अजित जाधव, संदेश देशमुख, वरद बागुल, सुयोग जोंधळे, सुशील शेवाळे, बाळासाहेब व्यवहारे, यश डावखर, यश धारणकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दिला आहे.
कामरा याने जे शिवसेना मुख्य नेते एकनाथभाई शिंदे साहेब यांच्यावर ज्या प्रकारे वाईट वक्तव्य केलं, तसेच शिंदे साहेबांची जी प्रतिमा आहे, एवढी उंचवलेली प्रतिमा मलिन करण्यासाठी काहीतरी राजकीय द्वेषापोटी जे वक्तव्य केलं, त्याबद्दल संगमनेर शिवसेना तसेच महायुतीतर्फे जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इथं उपस्थित आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे, यासाठी आम्ही संगमनेर सर्व शिवसैनिक जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनाला थांबवणार नाही थांबवणार नाही. तसेच भविष्यात लवकरात लवकर गुन्हा दाखल नाही झाला तर या आंदोलनाचं स्वरूप अजून तीव्र केलं जाईल, अशी तमाम संगमनेरकरांच्या वतीने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.